नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला देवीचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. आम्ही देवीच्या नवरात्रात देवीचे आगमन होताना हे गाणं म्हणतो बरं का, ऐकूया. सोन्याच्या पावलानं आली ग दारात, सजविला देवारा यावे घरात. बोल भवानी की जय. सोन्याच्या पावलानं आली ग दारात, सोन्याच्या पावलानं आली ग दारात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. सोन्याच्या पावलानं आली ग दारात, सोन्याच्या पावलानं आली ग दारात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. पूजेची ग केली तयारी, यावे माता तू ग सुंदरी. पूजेची ग केली तयारी, यावे माता तू ग सुंदरी. हळदी कुंकवान माझी भरली परात, हळदी कुंकवान माझी भरली परात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. नेसून आली लाल पैठणी, नाकामध्ये नथ मोरणी. नेसून आली लाल पैठणी, नाकामध्ये नथ मोरणी. दैत्यवधाया तू पडली घोरात, दैत्यवधाया तू पडली घोरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. नवरात्रामध्ये थाटच मोठा, भक्तीने भरल्या चारी वाटा. नवरात्रामध्ये थाटच मोठा, भक्तीने भरल्या चारी वाटा. गीत गाते आई मी मधुर सुरात, गीत गाते आई मी मधुर सुरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. नाम तुझे ग आनंदी साजे, महिमा तुझा त्रिभुवनी गाजे. नाम तुझे ग आनंदी साजे, महिमा तुझा त्रिभुवनी गाजे. आई भरली माझिया चराचरात, आई भरली माझिया चराचरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. निघे छबीना मयुरावरती संगे शिपाई आराधी येती. निघे छबीना मयुरावरती संगे शिपाई आराधी येती. झांज वाजे संबळ वाजे वाजे जोरात, झांज वाजे संबळ वाजे वाजे जोरात. सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. सोन्याच्या पावलानं आली ग दारात, सोन्याच्या पावलानं आली ग दारात. सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. बोल भवानी की जय. मैत्रिणीनो, हे 5 कडव्याचं सुंदर भजन आहे आणि अतिशय अर्थपूर्ण भजन आहे बरं का. देवीला आम्ही आगमन करतो तेव्हा हे गाणं म्हणतो आणि सगळ्यांनी मिळून म्हटल्यावर खूप छान वाटतं. लक्षात ठेवायला कडवे पण अतिशय सोपे आहेत. तुम्ही एकदा दोनदा म्हणून बघा. मी हे पूर्ण भजन माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिरिक्स टाकलेले आहेत, तर तुम्ही ते लिहून घ्या. तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा आणि मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा पुढच्या भजनामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.